आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत इथं अद्ययावत अशा सहाशे आसन क्षमतेच्या नाट्यगृह उभारणीला आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडून गती. राज्याचे सांस्कृतिक मंत्री माननीय श्री आशिष शेलार यांना सहाशे क्षमतेच्या शास आसनाचं अद्ययावत नाट्यगृह उभारणीकरता आमदार पडळकर यांचं लेखी निवेदन व आग्रही मागणी. सांगली जिल्हा हा लोककलेचा तसेच नाट्य पंढरीचा उगमस्थान म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यात अनेक नामवंत असे कलाकार घडलेले असून भारतातच नव्हे तर भारताबाहेर देखील त्यांची मोठी ख्याती आहे. यात जत तालुका देखील काही कमी नसून या तालुक्यात अनेक नामवंत असे कलाकार घडून गेलेत. आजही अनेक कलाकार मंडळींचा वर्ग उत्तमरित्या कार्यरत आहे. महाराष्ट्रात लोककला जपण्याकरता अनेक ठिकाणी सांस्कृतिक नाट्यगृह उभारलं गेलेलं आहे, पण अशा या लोककलेच्या पंढरीत जत नगरीत मात्र कोणत्याही पद्धतीचं नाट्यगृह नसल्यानं कलावंतांवर आपली कला सादर करण्याकरता व्यासपीठ अभावी उपासमारीची वेळ येऊ घातली आहे. याचाच भाग म्हणून दिग्दर्शक के अजित कुमार व त्यांच्या काही कलाकार मंडळींनी विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी जतचे विद्यमान आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर यांना आपल्या लेखी निवेदनाद्वारे व्यथा मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. कलाकार मंडळींची तळमळ पाहून या जत नगरीमध्ये सुसज्ज असे नाट्यगृह असावे याकरता विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनी नुकतेच राज्याचे सांस्कृतिक मंत्री माननीय आशिष शेलार यांना लेखी निवेदनाद्वारे जत तालुक्यात सहाशे आसनाचं अद्ययावत असं नाट्यगृह उभारावे असा आग्रह धरल्यानं जत तालुक्यातील समस्त कलाकार मंडळींच्या आशा पल्लवित झाल्या असून सदर नाट्यगृह उभारणीबाबत वारंवार लोकशाही महाराष्ट्र न्यूजने कलाकारांची नाट्यगृह उभारणीविषयीची आग्रही मागणी वारंवार प्रसारित केली होती. या नाट्यगृह उभारणीला आमदार गोपीचंद पडळकर यांच्या भूमिकेनं गतिमानता आल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. एकंदरीतच जत शहरात अद्ययावत सहाशे आसनांचं असं नाट्यगृह उभारल्यास जतकरांचं मनोरंजन तर होणारच, परंतु लुप्त होत चाललेली लोककला जिवंत ठेवून कलाकारांना सुख समाधाचे समाधानाचे दिवस मात्र नक्कीच येतील.
नमस्कार, मी अ, के अजित कुमार. अ, पूर्ण संपूर्ण शहरवासियांच्या वतीनं मी माननीय जतचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचं मनपूर्वक अ, या ठिकाणी मी अ, अभिनंदन करतो, कारण की अ, आमच्या कलाकाराच्या वतीने महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तालुक्यामध्ये नाट्यगृह आहेत, परंतु आमच्या जत तालुक्यामध्ये नाट्यगृहाची अ, त्या ठिकाणी व्यवस्था नव्हती. अ, इलेक्शनच्या पूर्वी आम्ही आमदार साहेबांना मागणी केलेली होती, इलेक्शन व्हायच्या पूर्वी आम्ही केलेली होती, परंतु तो मुद्दा त्यांनी लक्षात ठेवून आत्ताच अ, महाराष्ट्राचे अ, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्याकडे त्यांनी अ, आमदार साहेबांनी निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या जतच्या कलाकारांच्या आशा पल्लवी झालेल्या आहेत की लवकरात लवकर जतमध्ये सहाशे बसण्याची व्यवस्था असलेली, आसन क्षमता असलेली नाट्यगृह लवकरात लवकर व्हावी यासाठी आम्ही अ, गोपीचंद पडळकर साहेबांना अ, इलेक्शनपूर्वी अ, निवेदन दिले होतं आणि त्यांनी हा मुद्दा लक्षात घेऊन अ, सहा महिन्यातच त्याचा पाठपुरावा केला आणि येणाऱ्या काळामध्ये जतमध्ये अद्ययावत नाट्यगृह लवकरात लवकर व्हावी अशी परत एकदा त्यांना आम्ही विनंती करतो. संपूर्ण जतच्या शहरवासींना शहरवासियाच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.